मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माणगंगा शैक्षणिक संकुल, मासाळवाडी, म्हसवड येथे शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी श्री संत गाडगे महाराज पुण्यतिथी आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अत्यंत उत्साहपूर्ण आणि प्रेरणादायी वातावरणामध्ये संपन्न झालाय. या कार्यक्रमास प्रभात सिन्हा, अध्यक्ष, माणदेशी चॅम्पियन हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना प्रभात सिन्हा म्हणाले, ग्रामीण भागातील खेळाडू हीच माझी खरी संपत्ती असून अशा विद्यार्थ्यांना योग्य संधी आणि मार्गदर्शन मिळाले तर ते देशपातळीवर नावलौकिक मिळवू शकतात. प्रभात सिन्हा यांनी मासाळवाडीच्या माळरानावर उभे राहिलेले माणगंगा शैक्षणिक संकुल हे भविष्यातील नामांकित संकुल ठरेल असा विश्वास व्यक्त केला. डॉक्टर वसंत मासाळ आणि डॉक्टर सविता मासाळ यांनी गरीब, दीनदलित आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी हे संकुल उभे करून संत गाडगे महाराजांच्या समाज प्रबोधनात्मक कार्याचा खऱ्या अर्थाने वसा पुढे चालवला असल्याचे त्यांनी गौरवोद्गार काढले. या संकुलात शिक्षण, क्रीडा तसेच प्रवासाची उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात संस्थापक डॉक्टर वसंत मासाळ यांनी संत गाडगे महाराजांचे स्वच्छता, अंधश्रद्धा निर्मूलन आणि समाजसेवेचे विचार आजच्या पिढीसाठी किती महत्वाचे आहेत यावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सातत्य, शिस्त आणि कष्ट या मूल्यांवर भर देत यशस्वी जीवनाचा मंत्र दिला. यानंतर शैक्षणिक वर्षात आयोजित खो खो, टेनिकॉइट, 100 मीटर रिले, व्हॉलीबॉल तसेच समूह नृत्य, ग्रुप डान्स आदी क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, मेडल आणि प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण परिसर आनंदमय झाला होता. या कार्यक्रमात संस्था संचालिका डॉक्टर सविता मासाळ, प्राचार्य रावसाहेब मासाळ, समन्वयक प्राध्यापक फुटाणे, उपप्राचार्य करमाळकर मॅडम, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक ओतारी सर, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आयोजन शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्यामुळे यशस्वी झाले, तर आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.